पोचलो. त्याच्यानंतर एक इथं आमची बीटू पण रेडी झाली.
सोनू, माझी बीटू आहे तू.
Hello guys, good afternoon.
Hello guys, good afternoon. तर आफ्टरनूनला आम्ही ब्लॉग चालू केला आहे आणि मी तुम्हाला दाखवतो कसं लेक्चर चालू असतं आमच्या तयार. करा आता ॲक्टिंग करा करा.
Hello guys, good afternoon.
आणि इकडं मम्मी बसल्या, ताईंचा फोन आलाय आणि बेबी आमच्या आतमध्ये झोपली. इकडं बघा, माझ्या पिल्लू कसा झोपलाय. आया आयो, झोप झोप. ती झोपली. तर चलो, आम्ही चाललो आता बाहेर. आणि आज आहे बेबीचा शूट, कारण की पुढच्या महिन्यात आषाढी एकादशी येत आहे, त्याबद्दल बेबीचं शूट आहे. तर चलो, आणि मी घेते आता जेवून घेते. आमची मगाशी डाल चपाती झाली, तर मी जेवून घेते. आणि आम्ही नुसता टाईमपास करायला घेतला आहे. पाणी तर यांचं मगाशी झालं आहे, तरी आंघोलीला जात नाही. थांबा तुम्हाला जावा आंघोलीला. आणि इकडं आहेत ना, ही उठलेली, आता यायला झोपत. आणि माझा पण जेवून झाला आणि मी घेते आता भांडी घासायला. आणि मम्मी गेली सुखा वाजाला अनिकेत भाऊंच्या पोराला बघायला. तर इथं घेते मी भांडी घासायला, किचन आटपतंय आणि नंतर घेते माझी तयारी करायला, कारण की आज आहे बेबीचं शूट, तिथे जावाचं आहे. तर चलो.
आणि आताच आम्ही आहे ना निघलो बेबीच्या शूटला. चौथ्या महिन्याचा ना?
तिसरे.
तिसऱ्या महिन्याचा शूट आहे बेबीचा.
तिसरा महिना कंप्लीट नाही झाला.
कंप्लीट नाही झाला.
पण कारण की तो वारकरी लुक आहे ना, तो आधीच पोस्ट करायचा आहे.
वारकरी लुक आहे ना बेबीचा. तर चाललो आम्ही शूटला आता. <laughs> असतंय. चला चले, सामान पण घेतला सगळा, निघलो. मम्मीचा पण गेल्या आणि किच्च्या इथं मम्मीला फोन केला, आम्ही चाललो म्हणून. कोणची बालदी रे?
आणि आता आहे ना आम्ही चाललो वरती स्टुडिओमध्ये. पहिले तर त्यांचं ऑफिस आहे, तिथं चेकिंग होतं, म्हणजे नाव वगैरे द्यायला लागतं. त्यानंतर फोटो क्लिक करतात माझा आणि यांचा. आणि या बेबीला घेऊन चाललो पुढे. ए तर ओ पीछे मुडा भैया. आणि आम्ही आहे ना स्टुडिओला.
ओ नाही रडावं. नाही नाही, जाय जाय.
इकडे आहे ना आमचा फुल लुक झालेला आहे, म्हणजे अजून टोपी वगैरे बाकी आहे. आणि आता तिथं ठेवली ना बेबीला, का दाखवू आम्ही. आणि इकडं बेबीच्या पप्पाला नुसतं झोपा आला.
रोना मत भाई, तेरे को चीज डोसा देगा. तर चलो.
तुम्ही जर पहिला लेट आहे तर तुमची सजा आहे.
मीला पहिलेच बोललो का लेट जायचं नाही, लवकर जायचं.
मी यांना सांगितलेलं बेबीच्या जवळ एक झोप काढा. आणि आता बेबीला
होय मग हा भेटू.
आवाज करू नका हो.
भाऊ झोपले तर झोपशी ते झोपले नाही, मस्त झोपले.
चुप बसा हो. गप्प बसा ना, मुद्दाम नाटका चालू आहे.
तुम्ही घाला घ्या.
जरा.
लावतो तुम्ही टोपीला लावतो.
टोपी लावली.
हा लाईटच नाही लाईट ऑन.
कोणता लाईटवाला?
हा तो बल्बचा.
आणि इकडं बेबीचा ऑल सेटअप रेडी.
हात पण ठेवायचा.
आणि इकडं बघा आमची बेबी कसली भारी दिसते.
असली मूर्ती आपली इथं पण आहे.
हा, आमची इथं मस्त छोटूवाली होती.
कसली?
अशी वाली. हा ना.
सगळं तुम्हाला.
नाही, इथं खाली ठेवायला झाली असते ना ते, तिच्या हातात वगैरे पकडता आले असते तिला. हाणायला पाहिजे होती.
साईड वाईट नाही, तुम्हाला फुल सेटअपचा एक फोटो घेतो फक्त. उठता का? तिथून डायरेक्ट उठा, फुल सेटअप असं.
कसं आहे, कापो गेले ना.
हे भाव खायचं बंद नाही करायचं वाटतं.
तिने परफेक्ट हात ठेवलाय मी.
भारी वाटतंय.
गॅलरी रोज साफ.
केली जाते वाटतं.
नका, 2 मिनिटं थांबा. एकदा टाळ पण द्यायचे तिच्या हातात.
टाळ जरा जास्त बारीक आहे.
ना.
नाही, ते आहेत ना वरती मग ते.
छोटीवाली आहे बघा.
ते बघा वरती. व्हिडिओ नीट घ्या फक्त, व्हिडिओ भारी आले पाहिजे.
आता.
आता होईल, आता एकदा उठली का, स्माईल दिले का झालं ते.
मग उठल्यावरती आवरी असं ना, लगेच हसल डायरेक्ट ती माणसा बघूनच.
पप्पांना बोलवायला पाहिजे होतं, लगेच हसले असते ते.
जम्बो गोंगाट झाले असते. आज टाईट झोपेल मी. नाही, तसं पण मला काही टेन्शन नाही. दुपारी निघायचं आहे, संध्याकाळला पोहोचू.
दुपारी निघून हां पोहोचाल संध्याकाळी.
संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पोहोचू.
एकदम भारी दिसते ना.
सेम पोऱ्या. Chaitu Mhatre 2.
Part 2.
माझ्या पोऱ्या पोऱ्यांको बोलू.
भारी बोटाला तुझे.
तरी नाही उठणार. आणि जेव्हा झोपायचं असतं तेव्हा.
ए, उठ ना, चल लवकर.
ते माझी एक व्हिडिओ तिला काहीतरी देताना.
उठ आणि हास. उठ आणि हास. उठ आणि हास.
ए सोनू.
उठ.
ए उठा.
ए. उठ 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 उठ.
एवढी नका खुसखुस.
उठ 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 शेंडे.
ओ.
ए, कोण?
ए बेतू.
उठ बघ कसं करतो ते. चाल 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 चल उठ, डोले उघड आणि फोटो काढ.
ओ नको.
नका भाऊ, तुझे एवढे बांधतो.
शेंडे.
ए सोनी, उठ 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 उठ. हा पकड, चल हा घे.
होट का तसं ठेवलं तेच नाही.
तुम्ही सगळ्या फोटोमध्ये तसेच ओट ठेवलं, म्हणून तुम्हाला विचारलं ना मी.
केला आता नॉर्मल.
उठ मग, चल उठ, चल उठ, चल सोनू.
टाटा कर, टाटा.
बाय.
हा, टाटा.
बाय बितू, बाय चयो.
टाटा.
चला.
चला, बाय.
चला.
आणि आजचा शूट आहे ना तो लगेच झाला, कारण की एकच शूट लुक होता दोन्ही.
आणि खाली जायचं आहे पावडर.
चलो. नको, आधीच कंटाळा.
नाही बाबा.
तर आम्ही चाललो आता घरी, कारण की आजचा शूट लगेच झाला ना. कितीला आलतो आपण? 4:30ला आलतो.
वरती चालले वाटतं. हो, वरती चालले.
वरती.
चल चल. ये इकडे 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 इकडे. ठीक आहे बाबा, नशीब आता.
आणि
ए, थांब, कपूर बघ.
जुंगडू आहे.
चुंगरा बेबी.
1.5 तासात आमचा शूट झाला, कारण की आता एक एकच लुक असतात.
1.5 तास
नंतर न्यू बॉर्नला टाइम लागलेला, कारण की तेव्हा आम्ही होतो. आणि इकडं बघा यांची नाटका.
कोण आहे ही?
आणि यांच्यात ना आरशान नाटका चालू होता.
कोण आहे? कोण आहे ही? कोण आहे? पोया आहे पोया. मैं पोया आहे पोया. माया पोया बनवलेला तुला नाही आई मालू आहे ना आपण मक्षा. अरे पोचलो पण.
ग्राउंड आणि येऊन आहे ना आम्ही गाडीत बसलो आणि एक जाम मोठी गोष्ट विसरलो, म्हणजे व्हिडिओ एअरड्रॉपने घेवायच्या. आता सगळ्या व्हिडिओ त्यांची ती कोणतरी हातनं त्या येताना खाली त्यांच्या जवळची घेऊ आम्ही आणि मग जाऊ. आणि इथं बघा जिंगूर आणि जिंगूरचा उंगूर कसा बसलाय. शोना.
टन मारून घेतो.
अरे बरं, या साईडला म्हणा उतरून यावं लागेल ना टर्न घ्यावा. इकडं बघा बेबी आणि बेबीचा डॅडू कशी दोघं बसली. ती बघ कशी बिष्टू बाय.
आदत है ना भाई, तेरे को 300 किलोमीटर लाया था एक हाथ में.
जसे की मला मी अशी बारकुशी होतो आणि मला अशी
क्या अंगाम पर. एकच हातावर आणलेली ना तुला पण 300 किलोमीटर काही खाऊ गोष्ट आहे.
हा, मला अशी उचलून आणलेली आहे.
अरे ऊन येतं पुरुष.
कलर बघ कसं लागलाय. चायनीज खाऊन आलो. तिच्या बघ.
ही तरी बऱ्यापैकी राहिले, तू तर एकच हातावर आलतीस.
तिचा बघ, तिचा तिचा बसणंच तिथलं नाही पण. ए, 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 ए.
ए गाणेडे छी येते, असं नाही करायचा. हा मम्मी सारखा नाही करायचा कधीच.
मी जशी काय हात खात आले का?
नुसते नवीन नवीन कपडे वेगळे.
ए सोनू, या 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 या.
हट वरती. करले जुगाड करले करले.
आणि या पोरीची अशी नाटकं चालली ना, जसं काही दिवसभर.
दिवसभर डॅडू असतं का रे तुझा? ए पिल्लू, दिवसभर डॅडू असतं का तुझ्या जवळ तुझ्या?
हट बरं हट.
हा?
आप आप बोल, आप आप कलीला आप कल आप आप बोल.
ये माझी पोर, चल ये, चल ए, डाडूला जायचं, ये ये, चल ये ये.
<laughs> हट बोला हट.
बाराच होईल. बाराच होईल.
बराच कसला मना निघून नाही देणार घराची. हा.
निघून नाही देणार घरांची.
बबडी माझी.
सोनू, डाडूच्या ताई वेगळा दिसतोय, मी पण पुरंच बसलोय ना.
बेबीला ऑटोमॅटिक गाडी यायला लागेल एक माझा.
ऐ, डॅडूच्या इथं वेगळा दिसतंय का ग? ए सोनू, पण बघा ना ती कशी गप बसली तुमच्या जवळ. द्या तिला, द्या द्या.
तुझे रंग लढत होत नको लढवूस, लढवतोस तू नेतच म्हणजे का?
मग जशी काय मी तिचा बापूस, तिला नरवाला ना तुम्ही आज तिची.
मग माझ्या रंग ना लढती, माझ्या रंग यायला बरोबर येते ती.
कौशिक कुतत होती, माझ्या मांडीवर बसलेली नाही तर कदापासून कुतत होती, करत होती.
आला कुठे रे बाबा करले जुगाड करले करले कोई जुगाड. टा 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 टा. गोली मारला, गोली मार, गोली मार, गोली मार, गोली मार या.